हर.
नर्मदे हर.
आज परिक्रमेचा 46वा दिवस. जयंती माता मंदिरातून आम्ही आता पामाखेडी जंगल मार्गाकडे या ठिकाणी निघतोय.
जयंती मंगला भद्रकाली कपालिनी
काली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नर्मदे हर बाबाजी.
महाराज.
या ठिकाणी सगळा 18 किलोमीटरचा जंगल मार्ग आहे. हां, घेतला. नर्मदे हर. हे मुरड शेंगेचं झाड आहे. ही मुरड शेंग या ठिकाणी झाडाला आलेली. हे मुरड शेंग, असं हे मुरड शेंगेचं झाड लक्कडकोटच्या जंगलामध्ये आम्हाला भेटलं. अशा पद्धतीने ह्या मुरड शेंगा असतात. ह्या मुरड शेंगेचं हे झाड या ठिकाणी आहे. नर्मदे हर. पामाखेडीच्या जंगलातून पामाखेडीच्या जवळ आल्यानंतर पूर्ण जंगलमार्ग. सगळाच अवघड रस्ता. पूर्ण शांतता. नर्मदे हर. पहिल्यांदा सागवानाचे झाडं लागले, नंतर दुसरे लागले, आता बांबूचे लागले. मोठे उंचच्या उंच 50-50 फुटाचे झाडं.
पूर्ण जंगल मार्ग, कुठेही माणूस नाही, काही नाही. परिक्रमावासी फक्त या जंगलातून. छोटीशी नदी.
नर्मदे हर. घनदाट झाडी.
हे बघा, हे झाड दिसतंय पांढरं. किती उंच आहे बघा, 50-60 फूट उंच झाड.
परिक्रमावासी त्या ठिकाणाहून आम्ही चालत
सगळेच झाड तसे असे उंच उंच. बाकीचे परिक्रमावासी येताना. पामाखेडी हे 18 किलोमीटरचं जंगल सोडल्यानंतर आम्ही धर्मेश्वर महादेव या ठिकाणी निघालो. पूर्ण सडक मार्ग आहे. समोर गणेश गुरुजी चालत आहेत. बाजूला आहे भागवत काका,
नर्मदे.
गोरे काका. हे पंढरपूर येथील संपूर्ण कुटुंब या ठिकाणी परिक्रमेसाठी निघालेले आहेत. लहाना चैतन्य, मोठ्याचं नाव विठोबा, त्याचे आई वडील.
मी संध्या रामचंद्र चव्हाण.
तुम्ही काका?
रामचंद्र हनुमंत चव्हाण.
हे सगळं कुटुंब या ठिकाणी परिक्रमेसाठी निघालेलं आहे. सोबत आज लहान लेकराची कमाल, ते आता कमीत कमी अर्धी परिक्रमा आता होत आली. अर्ध्या ह्याच्यापर्यंत ते पायी पायी चलत आले. नर्मदा मैया सगळ्याला शक्ती याप्रमाणे देते, त्याच्याप्रमाणे प्रत्येकजण या ठिकाणी चलत राहतो. आता धर्मेश्वर महादेव या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
सगळा जंगल परिसर, छोटीशी नदी. हा परिक्रमेचा मार्ग. धर्मेश्वर महादेव इकडं आम्हाला जायचं आहे. पूर्ण जंगली रस्ता आहे, सडक मार्ग आहे, पण आजूबाजूला सगळीकडे जंगल आहे. च्यवन ऋषीच्या आश्रमापासून आम्ही 18 किलोमीटरचं जंगल पार केल्यानंतर इथं रस्ता नव्हता, सडक मार्ग नव्हता, ते जंगल मार्ग होता. आता सडक मार्ग आहे पण जंगल आहेच. मध्य प्रदेश शासन वन विभाग, देवास, खंडव्याचं क्षेत्र संपून देवास जिल्हा ह्या ठिकाणी लागतो हा रस्ता. नर्मदे हर. आज परिक्रमेचा 46वा दिवस आणि या 46व्या दिवशी नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. धर्मेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आम्ही आलो. सकाळी जयंती माता मंदिरामधून निघाल्यानंतर नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वाहा, ओम स्वाहा. पार्वती परमेश्वर उमा महेश्वर देवता. जयंती माता मंदिरामधून निघाल्यानंतर या ठिकाणी पामाखेडी आणि पामाखेडीहून पुढे आल्यानंतर हे धर्मेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. ए चैतन्य, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर. ह्या धर्मेश्वर महादेव मंदिरामध्ये या ठिकाणी आम्ही आलो.
या ठिकाणचा हा परिसर, पलीकडे जे जे हॉल दिसत आहेत ते सगळे परिक्रमावासियांसाठी व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. पूर्ण परिसर हा परिक्रमावासी आणि भाविकांनी या ठिकाणी गजबजून गेलेला आहे. पूर्ण मंदिरामध्ये या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा, नर्मदे हर बाबाजी, महारुद्र बजरंग बली. या ठिकाणी बाबा जी 2 मिनट महादेव जी के बारे में कुछ बोलेंगे.
आया, एक मिनट, एक मिनट आया.
अच्छा.
एक मिनट आया.
हाँ. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनीय महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्या वैजनाथं च डाकिन्या भीमाशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावणे वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशस्य शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरेण विनश्यति. 12 ज्योतिर्लिंगाचे या ठिकाणी त्यांनी चित्र छान साकारलेलं आहे आणि ज्योतिर्लिंगाचं त्या ठिकाणी श्लोक, अर्धनारी नाटेश्वराचा फोटो. या ठिकाणी त्यांनी पूर्ण मंदिर छान सुशोभित त्या ठिकाणी केलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी.
महादेव की ये धर्मराज युधिष्ठिर के द्वारा स्थापित शिवलिंग है ये।
जय.
ये नर्मदा किनार पे मंदिर था, जो 2004 में महाप्रभु नर्मदा जी के बैक वाटर भराने के कारण हमारे परम पूज्य संत श्री काशी मुनि महाराज दादाजी ने ये धर्मेश्वर मंदिर की पुनः स्थापना इस धर्मेश्वर टेकरी पर उनकी स्थापना करवाई। 2010 में भगवान धर्मेश्वर भगवान अंदर विराजमान हुए मंदिर।
अच्छा.
ये पांडव द्वारा स्थापित शिवलिंग है, इसीलिए इनका नाम धर्मेश्वर महादेव मंदिर पड़ा हुआ है। ये द्वापर युग का समय का है। भगवान श्री कृष्ण के सानिध्य में ये पांडवों ने शिवलिंग स्थापना, धर्मपुरी गांव था एक, जो नर्मदा NRDC power station बनने के कारण वह स्थान लुप्त हो गया, पानी जलमग्न हो गया। इसलिए हमारे परम पूजनीय संत श्री दादाजी ने भगवान को यहाँ पुनः विराजमान करवाया। मंदिर नया है, भगवान शिवलिंग वही है।
वही।
बोल धर्मेश्वर महादेव की जय।
जय.